Yes, good evening. चला, कोण कोण आलंय? हम्म. कुठे गेले सगळेजण आज? हम्म. येस, चला.
शेवटी पण एक जायचं पोर फॉर्मला असतात.
हो ना, हो.
शेवटी पण येते कारण पोर भरपूर असतात.
Yes. Yes Arjun, hello. Comments येत आहेत. ओके, ठीक आहे. होय, दिसतंय. हो. माझा आवाज क्लिअर आहे? बंद. नाही, चालू आहे. येस, चालू आहे ना बाळा. येस अनिकेत मॅडम, मी आलो. येस अनिकेत, काल कुठे होता आपण? काल नव्हता अनिकेत. अनिरुद्ध, येस बाळा. Hello, good evening. Jay, hello बेटा, गुड इव्हनिंग. माझा आवाज क्लिअर आहे का एकदा मला सांगा. अनिकेत, जय, अनिरुद्ध. ओके, बरं, ठीक आहे. अच्छा, हां. <laughs> ओके, येस. माझा आवाज येतोय? क्लिअर आहे? शरद, येस बेटा, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. चला, करायची का सुरुवात मग आपण?
येस येस, चला चला आपण सुरू करूया. श्री अकॅडमी या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरणाविषयी शिकवते. श्री अकॅडमी ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळांनो? तर कुठे आहे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, येस. आणि हे माझं यूट्यूबला चॅनल आहे, तर याला सुद्धा सबस्क्राईब करा. ओके, चला क्वेश्चन फर्स्ट बघा. वाहनासाठी डोंगरातून काढलेला रस्ता या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा. बघा काय आहे आपल्याला सांगितलंय, वाहनासाठी डोंगरातून काढलेला जो रस्ता आहे याला काय म्हटलं जातं? हा, एक आहे हम रस्ता, दुसरा आहे पाऊलवाट, तिसरा आहे राजमार्ग आणि चौथा आहे घाट. चला सांगा. हॅलो बेटा Tufan. Yes Tufan, yes very good. Yes Jay, yes Aniruddha, yes very good. बघा वाहनासाठी डोंगरातून काढलेला रस्ता आपण त्याला काय म्हणतो बाळांनो? घाट म्हणतो. काय म्हणतो? घाट. भूगोलामध्ये अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे आपल्या सामान्य ज्ञानमध्ये, बरोबर आहे ना? घाटांविषयी प्रश्न असतोच असतोय की नाही? तर हे घाट कुठे असतात बाळा? डोंगरातून काढलेला जो मार्ग आहे, रस्ता आहे, त्याला आपण काय म्हणतो? घाट असं म्हणतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. किल्ल्यांचा डॅश डॅश तिने कमरेला खोचला, रिकाम्या जागी योग्य समूहवाचक शब्द कोणता? चला सांगा. एक आहे टोळी, दोन आहे कळप, तीन आहे जुडवा आणि चार आहे घोळका. चला सांगा काय येणार आहे? येस सुरकी, हॅलो बेटा, गुड इव्हनिंग, बरेच दिवसांनी दिसली बाळा तू. Chetan, yes yes Chetan. Next question. Yes Tufan, very good. Sharad very good. Aniket very good बाळा. Yes Chetan, very nice. Jay very good. Yes Surki, very nice बाळा. Yes Aniruddha, yes very good बाळांनो. बघा समूहदर्शक आहे, आपल्याला समूहवाचक किंवा समूहदर्शक विचारलाय. किल्ल्यांचा जो एकत्र ठेवलेला जो बंच असतो त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला जुडगा म्हटलं जातं. ओके, काय म्हटलं जातं? जुडगा. टोळी कसली असते चला सांगा. टोळी <laughs> एवढा दिवस का रे बाळा? Yes Sharad, ओके ओके, गुंडांची का? Yes Ashwini, yes, hello, good evening. गुंडाची, चोरांची, कळप, गुरांचा, बरोबर आहे ना? घोळका, घोळका कोणाचा असतो? येस, माणूस, मुलं, ओके बरं. चला बाकीच्या पटपट उत्तर द्या. शरदनीच दिले. ओके, माणसं, ओके, घोळका, ओके, बरं ठीक आहे, चला बरोबर आहे. नेक्स्ट घ्या, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? चला या चार शब्दांपैकी योग्य शब्द किंवा अचूक शब्द कोणता आहे तो सांगा. Yes yes Ambika, very good बाळा. Jay, yes yes, very good. Ambika, Tufan, Ashwini, Jay, very good. Chetan, very good बाळा. Aniket, Aniruddha, Sharad, yes, very good. Surki, yes बेटा. Ambika yes, Aniket yes, very good बाळा. अनिकेत येस, व्हेरी गुड. बघा औक्षवंत हा शब्द योग्य आहे, ओक्ष नाही, औक्षवंत, औषधातला, येस. नेक्स्ट, सुदैवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. सुदैवीचा विरुद्धार्थी शब्द विचारलाय. एक आहे दुर्दैवी, दुसरा आहे दैवी, तिसरा आहे भाग्यवान आणि चौथा आहे भाग्यवंत. चला सांगा. Yes Amrapali, very good. Hanuman, yes बाळा, very good. Ashwini yes, Sharad yes, Surki, Aniket yes बेटा, अनिकेत. तुफान व्हेरी गुड बाळा. Ambika yes, Hanuman yes, very good. Surki yes बेटा, येस. सुदैवी, सु म्हणजे काय बाळांनो? चांगला. सुदैवी म्हणजे चांगला दैव है ना. त्याच्या विरुद्ध काय येईल? दुर्दैवी म्हणजे वाईट, आपण म्हणतो नाही का? क्लिअर? ओके, चला नेक्स्ट. आणि भाग्यवान आणि भाग्यवंत हे तसं पाहिलं तर त्याला काय होणार आहे? समानार्थी येतील. हा बघा पुढे बघा, खालील दिलेल्या शब्दापैकी शुद्ध शब्द कोणता आहे ते ओळखा. बघा शुद्ध शब्द ओळखायचा आहे आपल्याला. एक आहे जिज्ञासुवृत्ती, जिज्ञासुवृत्ती यातला शुद्ध शब्द कोणता आहे तो सांगा. Yes Ambika, yes Chetan, very good. Anu sorry Aru, yes बेटा, good evening. Ambika yes, Tufan yes, Ashwini, Tufan very good बाळा, Ashwini very good. Yes Aniket, Yes Aniket, yes. Option क्रमांक काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर येणार आहे. जिज्ञासू वृत्ती, वृत्ती येतं ते. ओके, येस. पुढचं घ्या. अरे रे म्हणून, अगबाई, बाहेर, वाहवा, कारण की पुढीलपैकी डॅश डॅश पुढीलपैकी केवल प्रयोगी अव्यय कोणती आहेत? बघा ही एवढी सगळी केवल शब्द दिलेले आहेत, यातलं केवल प्रयोगी कोणतं आहे? केवल प्रयोगी म्हणजे कसं बाळांनो की उद्गार किंवा भावना प्रकट करणारे शब्द है की ना, हे कोणते आहेत ते सांगायचं आपल्याला. बघा ऑप्शन 1 आहे अरे रे अगबाई वाहवा, 2 आहे बाहेर वाहवा म्हणून, 3 आहे अरे रे कारण की अगबाई, आणि 4 आहे म्हणून कारण की अरे रे. Yes Sharad, very good. Aru yes, Tufan yes, Jay yes, yes Surki very good बाळा, येस. काय येणार याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर येणार आहे. याचं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1. कसं बघा, अरे रे, अगबाई, वाह वा, हे काय आहेत बाळांनो? हे केवल प्रयोगी अव्यय आहे, हो की नाही? अरे रे, अरे रे मधून काय दिसतं तुम्हाला? केवल प्रयोगी आहे. मग अरे रे हा कोणता केवल प्रयोगी आहे? चला सांगा. येस पटपट. अरू येस बेटा. अरे रे खूप वाईट झालं म्हणजे काय दिसतंय तुम्हाला त्यातून? दुःख दिसतंय की नाही? शोक दिसतोय की नाही? येस. अरे रे. नेक्स्ट, अगबाई. अगबाई कशासाठी येतं? अगबाई हो का, खरंच एवढा मोठा वाघ आला होता का तुमच्या गावात? मग अगबाई दुःख, शोकदर्शक, हा शॉक नाही शोक. <laughs> येस, आश्चर्य, व्हेरी गुड. आणि वाहवा, तुझा पहिला नंबर आला का? मग वाहवा कशासाठी असतो? येस, चला पटकन सांगा रे, वाहवा कशासाठी असणार? येस, वाहवा प्रशंसा दर्शक आहे, बरोबर आहे की नाही? येस. आणि हे म्हणून, कारण की हे कशासाठी वापरलं जातं? आणि आपण उभयान्वयी अव्ययामध्ये वापरतोय की नाही? हा, पुढचं घ्या. अतिशहाणा डॅश डॅश ही म्हण पूर्ण करा. 1 आहे त्याचा बैल रिकामा, 2 आहे आणि झोपा केला, 3 आहे परिकीर्ती रूपे उरावे, आणि 4 आहे त्यांची वंदावी पावले. चला सांगा काय येणार आहे याचं उत्तर?
येस, काय येणार उत्तर? ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर येणार आहे. काय? अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. तशी दुसरी जी आहे म्हण ती पण पूर्ण करा. चला, येस, 2 नंबरची म्हण सुद्धा पूर्ण करा. आणि झोपा केला ही म्हण पूर्ण करा. येस चेतन, व्हेरी गुड बाळा. 3 नंबरचं बरोबर सांगितलं तुम्ही. Yes, very good. Yes Aaru, very good बाळा. येस येस, पहिली काय आहे? बैल गेला आणि झोपा केला. बैल सॉरी गेला आणि झोपा केला म्हणजे एखादी गोष्ट होऊन गेली नाही का, नुकसान होऊन गेल्यानंतर त्याचं निवारण करण्यात काही अर्थ नाहीये, बरोबर आहे ना. पुढचं करा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. म्हणजे आपण इतकं छान काम करायचं की मेल्यानंतर सुद्धा आपली कीर्ती निघली पाहिजे. आणि पुढे काय आहे? मरावे परी, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. नंतर काय? बोले तैसा चाले, बोले तैसा चाले, त्यांची वंदावी पावले. म्हणजे काय, जो बोलतो तसा करतो त्याला आपण काय केलं पाहिजे? अप्रिशिएट केलं पाहिजे, है की नाही? हो, येस, समजलं. येस विशाल, गुड इव्हनिंग बेटा. पुढचं घ्या, पाऊस पडला असता तर वातावरण गार झाले असते. बघा या वाक्याचा प्रकार ओळखा. एक आहे संकेतार्थी, दुसरा आहे आज्ञार्थी, तिसरा आहे होकारार्थी आणि चौथा आहे नकारार्थी. चला सांगा. येस आरू, व्हेरी गुड बेटा आरू. Tufan yes, Aniket yes, Vishal Raut yes, Chetan Tufan yes, very good. Yes Kiran, yes Surki, yes, संकेतार्थी आहे, जर तर आहे. Yes, very good. बघा पाऊस पडला असता तर, इथे तर दिसतोय, हा इथे काय आहे? लपलेला आहे. जर पाऊस पडला असता तर, मग जर तर आहे म्हणून हे काय येणार बाळांनो? संकेतार्थी येणार आहे. वाक्यामध्ये संकेत, पाऊस जर पडला तर म्हणजे संकेत देत आहेत ना ते, जर पाऊस पडला तर गारवा निर्माण होईल, तसा होणार नाही असं. हा, व्हेरी गुड बाळांनो. पुढचं घ्या, शंख करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. एक आहे आहुती देणे, दोन आहे आरडाओरड करणे, तीन आहे देवपूजा करणे आणि चार आहे कृतज्ञ राहणे. चला सांगा. Yes Ashwini, yes Vishal, very good बाळा. ए अरुण नाही ना बाळा, एक नंबर नाही, ए नाही.
आम्रपाली व्हेरी गुड बाळा. अनिकेत येस, अनिरुद्ध जय, शरद येस बेटा. तुफान, हा येस तुफान. तुफान नाही बाळा, नाही नाही, शंख देणे म्हणजे ते होत नाही बाळा. आरू, आता बरोबर आहे बाळा. येस बघा, शंख करणे, शंख करणे म्हणजे काय? आरडा ओरडा करणे. बघा लक्ष द्या, हा तुफान शंख करणे म्हणजे नुसता आरडा ओरडा करणे, याला आपण काय म्हणतो? शंख करणे हा वाक्प्रचार आहे. ओके, समजला? किरण येस किरण. पुढचं घ्या, जो जी जे या शब्दाचे प्रकार ओळखा. एक आहे सर्वनाम, दोन आहे विशेषण, तीन आहे अभिव्यक्त नाम, ती आणि चार आहे क्रियापद. चला काय असणार आहे? लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली लिंक शेअर करा. ओके, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Yes very good. कोणत्या प्रकारचा आहे तेही सांगा. येस, चला इकडे लक्ष द्या. जो जी जे हे शब्दांचे प्रकार कोणत्या प्रकारात मोडतात बाळांनो? तर सर्वनामामध्ये मोडतात. कशामध्ये मोडतात? सर्वनामामध्ये मोडतात. सर्वनाम आपण का वापरतो? कशासाठी वापरतो? की नामाचा सारखा सारखा होणारा वापर टाळावा याच्यासाठी काय करतो असतो आपण? सर्वनाम वापरत असतो, की नाही? नामाची द्विरुक्ती किंवा पुनरुक्ती टाळण्यासाठी आपण सर्वनाम वापरत असतो. सर्वनामालाच अजून काय म्हटलं जातं? प्रतिनामे सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? प्रतिनामे. एकूण सर्वनाम किती आहेत? येस तुफान, आरू, चेतन, अनिरुद्ध, विशाल. येस, सर्वनामाचे एकूण किती प्रकार आहेत बाळांनो? एकूण 9 आहेत. मूळ सर्वनाम मराठीमध्ये किती आहेत? 9 आहेत. त्यातली वचनानुसार बदलणारी किती आणि लिंगानुसार बदलणारी किती आहेत? चला सांगा पटपट. येस आरू, अनिकेत. <laughs> हो का बाळा, काहीतरी प्रॉब्लेम येतो टेक्निकल, त्याच्यामुळे होतं. ओके, येस विशाल. लिंगानुसार बदलणारी किती आहेत? वचनानुसार बदलणारी किती आहेत 9 पैकी? पटपट सांगा चला. लिंगानुसार बदलणारी येस 3 आणि वचन? येस तुफान. येस, वचनानुसार 3 आणि लिंगानुसार 5. ओके, येस बरोबर आहे. आणि हा जो जी जे काय आहे बाळांनो? संबंधित सर्वनाम आहे की नाही?
संबंधी सर्वनाम आहे. Yes yes. पुढचं घ्या. प्रशंसा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा किंवा शोधा. एक आहे स्तुती, दोन आहे विस्तार, तीन आहे प्रस्थ आणि चार आहे प्रवाह. चला सांगा. हो बाळा विशाल, प्रशंसा म्हणजे? Yes Aniket, Vishal yes, Chetan yes, very good बाळा. प्रशंसा म्हणजे स्तुती, कौतुक, आहे की नाही? प्रशंसा. त्याचा विरुद्धार्थी काय येईल बाळांनो? त्याचा विरुद्धार्थी निंदा, टीका, हो की नाही? चला नेक्स्ट. गोपाल हा मुलगा मुंबईत असून आणि त्याची बहीण दुसऱ्या गावात राहते. या वाक्यातील सामान्य नामे कोणते आहेत? वाक्य काय आहे बघा आणि त्यातले आपल्याला सामान्य नाम. येस बाळारू आहे का? हो का? <laughs> कस काय काम आहे ती मग आज, आहे की नाही? बघा, एक आहे मुलगा, दोन आहे बहीण, तीन आहे गाव. दुसरा ऑप्शन आहे गोपाल दुसरा मुंबई, तिसरा आहे मुलगा त्याची बहीण आणि चौथा आहे मुंबई गाव बहीण. माझ्या हे लक्षात नाही आलं आरू. येस तुफान, काय येणार याचं उत्तर? येस, आपल्याला काय विचारलं आहे? सामान्य नाम विचारलेले आहे. सामान्य नाव विचारलं, मी यातलं ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर येणार आहे, होय की नाही? बघा, मुलगा, बहीण आणि गाव हे काय आहे याच्यामध्ये? सामान्य नाम आहे. दुसऱ्यामध्ये बघा गोपाल विशेषण आलं, मुलामधलं कुठलं गोपाल, गावामधलं कोणतं मुंबई, म्हणजे हे चुकलं. इथे पण बघा त्याची दिले तर त्याची नाही आपण ह्याच्यामध्ये घेत, मुंबई गाव बहीण हे पण नाही. मग ऑप्शन क्रमांक 1. सामान्य नाम कसं आहे? जातीवाचक आहे. सामान्य नाम कसं आहे बाळांनो? जातीवाचक आहे. म्हणजे होल अँड सोल ज्यावेळेस आपण एखादी जात, ग्रुप, समूह ज्यावेळेस आपण त्यांच्या रिप्रेझेंट करत असतो, दाखवत असतो, त्यावेळेस काय असतं बाळांनो? सामान्य नाम येतं. म्हणजे मुलगा, नदी, पर्वत, देश, देश हे असं असलं म्हणजे हे काय करतात, एक जात रिप्रेझेंट करतात, दाखवतात. मग अशा वेळेस काय होतं, हे सामान्य नाम येतं. ओके, येस सुरेश भाई, येस. चला नेक्स्ट घ्या. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? काय म्हणतात? एक आहे विशेष्य, इथे असं पाहिजे होता. 2 आहे क्रियाविशेषण, 3 आहे विश्लेषण आणि 4 आहे विशेषण. चला सांगा. Yes Chetan, Shri yes, okay, Yash yes बाळा, Suryabhai yes, Aru yes, Sharad Aru हा, तुफान येस बेटा, आणि वृद्ध येस, बरोबर आहे. नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या किंवा नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणत असतो बाळांनो? विशेषण असं म्हणत असतो. नुसता शब्द का तर नाही, विकारी शब्द आहे ना, कारण की शब्दांच्या चार ज्या जाती आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण, ह्या काय आहेत बाळांनो? क्रियापद, हे विकारी आहेत, बरोबर आहे ना. मग हा कोणता विकारी जो शब्द आहे याला आपण काय म्हणतो? विशेषण असं म्हणतो. ओके, नामाबद्दल जो अधिक माहिती सांगतो. पुढचं घ्या, खालील वाक्यातील विशेष नाम ओळखा. तन्वी ही गुणी मुलगी आहे. 1 आहे तन्वी, 2 आहे मुलगी, 3 आहे गुणी आणि 4 आहे आहे. चला सांगा. हो बाळा, yes Yash, Aniket yes, Chetan, Tufan yes, Aru. बघा यातलं विशेष नाम काय येणार आहे? गुणी. काय? गुणी हे विशेष नाम आहे. मुलगी या नामाबद्दल अधिक माहिती कोणी सांगितले तर गुणी या शब्दाने सांगितलेली आहे. म्हणून गुणी हा काय आहे बाळांनो? विशेषण आहे, सॉरी विशेष नाम आहे. काय आहे? विशेष नाम आहे की नाही? येस. मग गुणी हा या वाक्यामधलं काय आहे? विशेष नाम आहे, आधी विशेषण आहे, बरोबर की ना? विशेषण कसं आहे? नामाच्या आधी आहे की नाही? येस येस अनिकेत, काय झालं बाळा? आरू. चला नेक्स्ट घ्या. खालील पर्यायातील प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द ओळखा. चला या चार शब्दांपैकी योग्य शब्द, अचूक शब्द कोणता आहे तो सांगा. चला लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा. येस, ऑप्शन क्रमांक काय? ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर आहे ज्येष्ठ. ठ ठशातला असतो, ड डब ट टरबूज मधला नसतो बाळांनो, ठ ठशातला असतो ज्येष्ठ. ओके, हा ज्येष्ठ नागरिक. येस, पुढचं घ्या. खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. अन्वी खूप छान नृत्य करते. यातलं क्रियापद ओळखायचं आहे. 1 आहे खूप, 2 आहे करते, 3 आहे नृत्य आणि 4 आहे अन्वी. चला सांगा.
यश शरद, यश अनिकेत, येस बाळा. बघा, क्रियापद विचारलंय म्हणजे कोण विचारलं बाळांनो, की वाक्यामधला क्रियावाचक शब्द विचारलाय. काय विचारलं आपल्याला? क्रियावाचक शब्द. मग इकडे लक्ष द्या, यामधला क्रियावाचक शब्द कोणता असणार आहे? अन्वी खूप छान नृत्य करते. बघा, करते या शब्दामुळे या वाक्याची आपल्याला क्रिया समजते, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 करते हे काय झालं बाळांनो? क्रियापद झालं. काय झालं? क्रियापद झालं. ओके, चला नेक्स्ट घ्या. खालील वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. जीवास जीव देणे. जीवास जीव देणे म्हणजे काय? हा, एक आहे खूप काळजी वाटणे, दोन आहे मोठे संकट येणे, तीन आहे मर्यादा ओलांडणे आणि चार आहे अत्यंत काळजीपूर्वक एखाद्याला जपणे. Yes, very good. काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर येणार आहे, अत्यंत काळजीपूर्वक एखाद्याला जपणे. ओके, पुढचं घ्या. देवा चांगला पाऊस पडू दे. बघा, एक आहे खालील वाक्याचा प्रकार ओळखा. देवा चांगला पाऊस पडू दे. ऑप्शन बघा, एक आहे संकेतार्थी, दुसरा आहे आज्ञार्थी, तिसरा आहे प्रश्नार्थी आणि चौथा आहे हे विधानार्थी आहे. ऑप्शन मध्ये विधानार्थी आहे. बघा, चला सांगा काय येणार याचं उत्तर? अन्वी करता नृत्य कर्म. बा तुमची कमेंट वरती गेली आहे, मी बघते काय तुमचं नाव होतं पण पाहिलं नाही. Yes Chetan, yes very good. काय येतं याच्यामध्ये बघा, देवा चांगला पाऊस पडू दे. बघा इथे काय केलेली आहे आपण, देवाजवळ प्रार्थना केलेली आहे. मग प्रार्थना सुद्धा कशामध्ये येते बाळांनो? आज्ञामध्ये येते. ओके, आज्ञा, विनंती, सौम्य आज्ञा हे कशामध्ये येतात? आज्ञार्थीमध्ये येतात. ओके, पुढचं घ्या. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. नियमित, नियमितचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? एक आहे काटेकोर, दोन आहे नियम, तीन आहे अनियमित आणि चार आहे नियम बाह्य. चला सांगा, सॉरी नियमितचं काय येणार आहे? Yes Amrapali, Tufan, Aaru, Aniket, Kiran, Sharad. Yes very good बेटा. नियम, नियमित, नियमितचा विरुद्धार्थी शब्द काय येणार आहे बाळांनो? अनियमित, नियमित, अनियमित. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. विख्यात, विख्यातचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. एक आहे सुप्रसिद्ध, दुसरा आहे कुविख्यात, तिसरा आहे विकल्प आणि चौथा आहे विषाद.
विख्यातचं काय येणार आहे? Kiran, Amrapali yes, Yash yes, Yash yes बरोबर बाळा. Aniket yes, Tufan yes, Ashwini yes, Aaru very good बाळा. येस शरद, शरद नाही ना बाळा, शरद आपल्याला बघा काय विचारलंय, समानार्थी विचारलंय शरद बाळा, परत बघा. Yes Kiran very good. बघा विख्यात, ती कादंबरी फार विख्यात कादंबरी होती, है की ना. मग विख्यात म्हणजे काय बाळांनो? सुप्रसिद्ध किंवा प्रसिद्ध, लौकिक, नामवंत पावलेली, लौकिक झालेली, आपण त्याला काय म्हणतो? विख्यात असं म्हणतो. ओके, समजलं? चला, हे यूट्यूबला माझं चॅनल आहे, याला सुद्धा सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. उद्या परत आपण असंच नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. तोपर्यंत सर्वांना बाय.